आणि कसं आहे, काही धोक्यानं झालेली आहेत ना ती असले एक घाणेरडं कृत्य करून जातात. हे प्लास्टिकची बॉटल येताना पाणी प्यायला आणतात आणि अशी गड किल्ल्यावरती फेकून देतात. हे योग्य आहे का तुम्हीच सांगा. आता आम्ही बॉटल काढतोय, आता काढायचा आमचे रोहित भाऊ प्रयत्न करते, ते थोडी लांब आहे, कशी बशी खेचली त्यांनी, बापरे. ठीक आहे, आता बाटली घेऊन आम्ही सरळ खाली जाणार. ते निसर्गरम्य वातावरण आहे आणि काही लोक म्हणजे अवलादी म्हणला तरी योग्य राहील त्याला. बघा इथं बॉटल असे टाकून गेलेत आणि कचरा करून गेलेत, चिंगमचे कागद वगैरे टाक टाकून गेले तिथं, कॅडबरी, चिंगमचे कागद. तुम्ही जर गडावरती येत असाल ना तर व्यवस्थित या गडाचं पावित्र्य राखा, सान्निध्य राखा, कचरा करू नका गडावरती. आणि जर कचरा करायचा असला तर आले नाहीत तरी चालेल, तुमच्या वाचून काय आम्हाला काय फरक पडत नाही. अशा दोनच बाटल्या नाहीत हा, ठीक आहे, ह्या दोनच बाटल्या नाहीत, अजून भरपूर बाटल्या आहेत. आमच्या पवार साहेब आता काढायला चाललेत बाटल्या. तर तुम्ही शक्यतो गडावरती येत असाल ना तसं बाटल्या बिटल्या टाकू नका हो, गडाचं पावित्र्य राखा. खूप चुकीची गोष्ट आहे ही, बाटल्या बिटल्या तुम्ही गडावरती असं सोडून जातात. सह्याद्री वेडे जे आहेत ना, जे दुर्गप्रेमी आहेत, जे शिवप्रेमी आहेत, ते असा कचरा करून कधीच नाही जाणार. हे आहेत ना सगळे धोक्यानं झालेली आहेत. ग्लास, बाटल्या, किती बाटल्या आहेत, कमसे कम सात ते आठ बॉटल्स आहेत. चिंगमची कागद, कॅडबरीची कागद. चुकीचा प्रकार आहे, तर या गोष्टी जरा टाळायचा प्रयत्न करा. हे बघा इथल्या इथं किती बाटल्या आहेत आता. अजून आतमध्ये काय काय बॉटल्स आहेत, आम्ही जेवढ्या आम्हाला निघतील तेवढ्या काढायचा प्रयत्न करतोय. आता जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ह्या सात आठ बॉटल्स झाल्यात आहे. अजून एक आतमध्ये पवार साहेब ते काढतात. अशा पडलेल्या बॉटल्स आहेत, ते आता बॅगेत भरून न्यावे लागतात. प्लीज असं करू नका तुम्ही, गडावर येत असला ना तर गडाचं पावित्र्य राखा, सानिध्य राखा, कचरा करू नका गडावरती. नका रे, नका असं करू, हे एवढा कचरा नका करू गडावरती. हे बघा अवघड आहे सगळं. हा सगळा कचरा जो गडावरून आम्ही उचलून आणला, ज्या बॉटली, बिस्किटचे रॅपर, वेफरचे रॅपर, ते सगळे तिथं गाव आहे, ते गावाच्या इथं ठेवलं आहे, कारण की इथं अगोदर कचरा पेटवतो त्याच्यामुळे इथंच ठेवलं आहे. मग याच्याबरोबर विल्हेवाट लागेल. आता चाललो आम्ही नेक्स्ट किल्ल्याच्या दिशेने, किल्ले कोरीगड.